हिंगोली लोकसभेची उमेदवारी महायुतीकडून खासदार हेमंतभाऊ पाटील यांना जाहीर झाल्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्या महायुतीचे पदाधिकारी एकत्र येत श्री परमेश्वर मंदिर देवस्थान समोर आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. हिंगोली लोकसभेच्या जागेवर महायुतीकडून कोणाला उमेदवारी दिले जाईल यावर राजकीय वर्तुळात विविध चर्चेला उधाण येत असतानाच ही जागा भारतीय जनता पार्टीला की शिवसेना शिंदे गटाला सुटेल हा संभ्रम जनतेत होता. अखेर दिनांक अठ्ठावीस मार्च रोज गुरुवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या नावाची हिंगोली लोकसभेकरिता उमेदवारी जाहीर केल्याने महायुतीतील प्रतीक्षेत असलेल्या जागेचा तिढा सुटला. त्यानंतर दिनांक एकोणतीस मार्च रोजी हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर मंदिरासमोर महायुतीचे कार्यकर्ते एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख रामभाऊ ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमुख सत्यव्रत ढोले, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महामंत्री गजानन तुपतेवार, भाजपा तालुका अध्यक्ष गजानन चायल, विजय वळसे पाटील, जिल्हा महामंत्री आशिष सकवान, उपजिल्हा प्रमुख राजू पाटील, युवा सेना उपजिल्हा प्रमुख गौरव सूर्यवंशी, महिला आघाडी उपतालुका प्रमुख पूजा चव्हाण, महिला आघाडी शहर प्रमुख रेणुकाताई साबळकर, शहर प्रमुख गजानन हरडफकर, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अभिषेक लुटे, वसंतराव डवरे, बालाजी खोकले, रामदास भडंगे, शंकर वागतकर, भीमराव भिसे, भाऊराव वानखेडे, सुनील चव्हाण, गजानन गोपेवाड, संतोष साबळकर, शंकर भैरवाड, नागनाथ गुंडेवाड, परमेश्वर अग्रवाल, नृसिंग नाईक, संतोष शिरगिरे, दिलीप ढोणे, भाजपा शहर प्रमुख विपुल दंडेवाड, विधानसभा संघटक बालाजी राठोड, शीतल सेवनकर, दुर्गेश बंडोजवार, कल्याण ठाकूर, परमेश्वर नागेवाड, गजानन पिंपळे, बालाजी मंडलवाड, प्रकाश सेवनकर, विशाल शिंदे, नागेश अंधारे, लक्ष्मण डांगे, मारुती मोरे, रुपेश भुसावळे, विनायक ढोणे, लक्ष्मण ढाणके, शुद्धोधन हनवते, दिनेश राठोड, अनिल माने, संतोष बनसोडे, शंकर चव्हाण, संतोष पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान म्हणून आपल्या अ, हिमायत हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे अ, माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांना भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी यांनी सगळ्यांनी मिळून जो उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली आहे, त्याबद्दल मी हिमायतनगर च्या वतीने और ना- भारतीय जनता पार्टी उत्तरच्या वतीनं अ, मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि अ, त्याला काय भरघोस मताने त्यांना निवडून आणण्याची शाश्वती देतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अ, एकनाथजी शिंदे साहेब, अ, मराठवाड्याचे नेते आनंदराव जाधव साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अ, हिंगोली मतदारसंघातून अ, बारा बलुतेदार अठरा पकड जातीला सोबत घेऊन चालणारे आमचे हेमंत भाऊ पाटील यांना दुसरी वेळेस उमेदवारी दिल्याबद्दल दोन हजार लाख मताच्या फरकाने यांचा विजय निश्चित आहे आणि तिसरी वेळेस आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विजय निश्चित आहे, असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.